नमस्कार मंडळी, आज एका माणुसकीला काळीमा फासणाऱ्या एका प्रकरणावरती बोलणार आहे. इयत्ता 10वीमध्ये शिकणारी रिंकू पाटील नावाची मुलगी आणि ती 10वीच्या वर्गामध्ये होती. 10वीचे पेपर सुरू होते आणि पेपर सुरू असताना काही नराधमानी दुष्टांनी अगदी हाल हाल करून तिला मारलं, अगदी जीवे मारलं. बघा मंडळी, माणूस किती नीच असतोय. आता ह्या प्रकरणाचा जसा मी खुलासा करायला सुरुवात केली, व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, तसं या वाऱ्याला सुद्धा शांत राहावं वाटलं नाही. हा वारा सुद्धा उचमळू लागला. परंतु ह्या माणसांमधली नीती, माणसांमधली ही नियत आहे, ती मात्र ह्या सगळ्या प्रकरणाला शांत बघून राहते. काहीही कोणी आक्षेप घेत नाही किंवा कोणी काही असे प्रकरण रोखायचा प्रयत्न करत नाही. त्यावेळी मंडळी होता 10वीचा पेपर, 10वीच्या बोर्डाचा शेवटचा पेपर. तारीख होती 31 मार्च, सॉरी 30 मार्च. आणि 30 मार्चच्या पेपराच्या वेळी 3-4 नराधम आले. त्यांच्या हातामध्ये, काहींच्या हातामध्ये तलवारी होत्या, एकाच्या हातामध्ये बंदूक होती, एकाच्या हातामध्ये पेट्रोलने भरलेला ड्रम होता. आणि अशा अवस्थेमध्ये ते 10वीचे जे पेपर आहेत त्या ठिकाणी आले. त्यांचं लक्ष होतं त्या निष्पाप मुलीवरती. ती मंडळी, ती मुलगी ना कुणाच्या आद्यामध्ये ना मध्यामध्ये, अशी निरागस अशी मुलगी, सुंदर अशी मुलगी, पाणीदार अगदी हरणीसारखे डोळे आणि अशा त्या सुंदर मुलीवरती त्या दुष्टांची नजर होती. ते बोके आज त्या मुलीला जिवंत ठेवणार नव्हते. की ते अगदी विचित्र हाल हाल करून मंडळी मारलं की अगदी एखादा मासा, पाण्यामधला मासा जसा त्या शिकाऱ्याच्या गळाला लागतो, तो मासेमारी करणाऱ्या माणसाच्या गळाला लागतो आणि पाण्यामधून तेव्हा जो मासा बाहेर काढला जातो तेव्हा त्या माशाची जशी तडफड होते ना, तशी त्या मुलीची तडफड होती मंडळी. परंतु या नराधमांना, या दुष्टांना कीव आली नाही त्याची. तर मंडळी, नक्की प्रकार काय आहे ते आता मी लगेच तुम्हाला सांगणार आहे. रिंकू पाटील नावाची एक तरुण मुलगी इयत्ता 10वीमध्ये शिकत होती. आता तिचे 10वीचे पेपर सुरू होते आणि आता 30 मार्चला तिचा 10वीचा शेवटचा पेपर होता. ती त्या तारखेला पेपर देण्यासाठी गेली मंडळी. दुपारची वेळ होती. परीक्षा केंद्रामध्ये जे काही पेपर घेणारे सर होते ते पुढे आलेले होते. हॉलमध्ये बरीचशी मुलं पेपर लिहिण्यासाठी बसलेली होती. बाहेर पहारा देण्यासाठी किंवा बाहेर त्या परीक्षा केंद्रावरती 10वीच्या पेपरला आपण बघत असन की बाहेर एक दोन पोलीस येतातच, तसे त्या परीक्षा केंद्राच्या बाहेर दोन पोलीसही आलेले. आणि अशा वेळी 3 ते 4 नराधम त्या शाळेच्या दिशेने आले. हरेश पटेल नावाचा एक तो त्यांचा म्होरक्या, तो दुष्ट माणूस. अगदी मंडळी, अशी गोष्ट, अशी गलिच्छ गोष्ट किंवा अशी माणुसकीला अगदी काळीमा फासणारी गोष्ट करत असताना अगदी एखादा जर राक्षस असता तर तो राक्षस सुद्धा लाजला असता की असा विचित्र प्रकार मी कसा काय करू.
कसं मी या मुलीला मारू? अगदी त्या राक्षसाला सुद्धा स्वतःची लाज वाटली असते आणि आपण हे कृत्य करायला निघालोय म्हणून तो राक्षस सुद्धा स्वतःच्या गालामध्ये त्यानं मारून घेतलं असतं. परंतु या हैवानांना, या माणसांमधल्या राक्षसांना याची काही किव आली नाही. तर तो हरेश पटेल निघाला. त्याच्या हातामध्ये <clears throat> पेट्रोलचं कॅन होतं, खिशामध्ये काडीपेटी होती, त्याच्या सोबतीला त्याचे 1 2 3 जोडीदार होते. ते आले. आल्यानंतर मंडळी पोलिसांनी त्यांना बाहेर रोखायचा प्रयत्न केला, परंतु त्या दोन पोलिसांना हातामध्ये असणाऱ्या तलवारीचा धाक दाखवून, त्या पिस्तुलीचा धाक दाखवून त्या पोलिसांना हुसकावून लावलं आणि ते थेट घुसले की ज्या हॉलमध्ये, ज्या वर्गामध्ये ती रिंकू पाटील परीक्षा देत होती, पेपर देत होती, ती 16 वर्षाची कोवळी मुलगी ज्या हॉलमध्ये पेपर देत होती त्या हॉलमध्ये ते गेले. वर्गामध्ये जाताच पुढे जे पर्यवेक्षक होते, जे गुरुजी होते, त्यांना चाकूचा, त्या तलवारीचा धाक दाखवून त्या नराधमानी बाहेर हाकललं. जीव मुठीमध्ये धरून पेपर लिहिणारी सगळी मुलं, सगळ्या मुली वर्गामधून बाहेर पडल्या, परंतु त्या वर्गामध्ये फक्त राहिली ती रिंकू पाटील. आणि त्या दृष्टांना तेच सावज पाहिजे होतं. त्या दृष्टांना, त्या नराधमांना तीच रिंकू पाटील हवी होती. तिचा त्या दृष्टांना तिचा खात्मा करायचा होता, तिचा काटा काढायचा होता. आणि हा जो आहे हरेश पटेल, हा तिच्या पुढे गेला. बाजूचे जे त्याचे जोडीदार होते ते बाहेर होते, दरवाजा खिडकी बंद केलेली होती आणि या हरेश पटेलच्या हातामध्ये होतं पेट्रोलचं कॅन, पेट्रोलचा मोठा ड्रम. आणि काय मंडळी, त्या दृष्टानं क्षणाचाही विलंब नाही केला. त्या नराधमाला त्या मुलीच्या डोळ्यामधली भीती सुद्धा नाही दिसली. हा प्रकार कशावरून घडला ते आता पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, त्या हरेश पटेलने ते पेट्रोलचं ड्रम त्या 16 वर्षाच्या मुलीच्या अंगावरती ओतलं, त्या रिंकू पाटीलच्या अंगावरती ओतलं. ती अगदी घाबरून गेलेली होती, थरथरत होती, अंगावरती काटा फुटलेला. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या हरेशला ती म्हणत होती, हरेश का माझ्या मागं लागलायस? अरे हरेश, तू का माझ्या मागं लागलायस? अगदी ती भीतीने थरथरत होती आणि ते पेट्रोल त्या हरेशनं तिच्या अंगावरती ओतलेलं होतं. आई बाबा, आई बाबा असे 1-2 शब्द तिच्या तोंडामधून बाहेर पडले. भीतीने थरकाप उठलेला होता आणि त्याने ओतलेल्या त्या पेट्रोलमुळे तिचे कपडे ओले झालेले होते. आणि हा दुष्ट हरीश मात्र खिशामधून काडीपेटी काढतो, काडी ओढतो आणि त्या रिंकूच्या अंगावरती टाकून देतो.
पूर्णपणे त्या पेट्रोलने भिजलेल्या त्या रिंकूची बघा मंडळी किती मोठे हे झाले असतील, तिला किती वेदना झालेली असतील. त्यानं ती काडी त्या रिंकूच्या अंगावरती टाकली. मोठ्यानं भडका उसळला, डोंब उसळला. तो हरेश तसाच तिला सोडून वर्गाच्या बाहेर पडला. दारा खिडक्यामधून त्या धुराचा, त्या अग्नीचा कल्लोळ बाहेर दिसत होता आणि तिच्या किंचाळण्याचा, तिच्या ओरडण्याचाही आवाज, त्या रिंकूच्या ओरडण्याचा आवाजही बाहेर पडत होता. परीक्षा केंद्रावरचा प्रकार मंडळी, दहावीचे शेवटचे पेपर, मुले होती, शिक्षक होते, दोन पोलीस बाहेर होते आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या नराधमानी, या दृष्टाने केलेलं हे महापाप. आता मंडळी ते नराधम तिथून निघून गेले. ते निघून गेल्यानंतर मग मात्र लोक जमा झाले. आजूबाजूची वाडी वस्तीवरची तिथली जवळपासची लोक आले, पोलीस आले, रितसर पंचनामा केला. परंतु एवढं पेट्रोल अंगावरती ओतून पेटवून दिल्यानंतर मंडळी ते शरीर राहील का जिवंत? अगदी हाल हाल होऊन, वेदना वेदना होऊन तिचा अंत झालेला होता. अगदी मागाशी तुम्हाला सांगितलं, पाण्यामधून जसा एखादा मासा बाहेर काढावा, पाण्यामधून तो बाहेर काढलेला मासा जसा तडफडतो तशी ती मुलगी, तो हरेश, तो नराधम तिच्या अंगावरती पेट्रोल ओतत असताना तडफडत होती. त्याला विनवणी करत होती की हरेश तू काय करतोयस हे? परंतु तो नराधम काही ऐकायला तयार नव्हता. तो निघून गेला. त्याच्यानंतर मंडळी पोलीस पथक आलं, तिथं रीतसर पंचनामा केला. आणि ही घटना आहे उल्हासनगरमधली, उल्हासनगरमधल्या एका कॉलेजमधली. तर पोलीस आले, रीतसर पंचनामा वगैरे झाला. ही गोष्ट त्या रिंकूच्या आई वडिलांना समजली. तिचे वडील आले, आई आली, घरची नातेवाईक मंडळी सगळी आलेली मंडळी. बाहेर संरक्षणासाठी पोलीस असतानाच हे घडलंच कसं? त्या परीक्षा केंद्राच्या बाहेर दोन पोलीस होते, सगळे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, प्राध्यापक होते. हे सगळे असताना माझ्या मुलीसोबत असा प्रसंग आलाच कसा? त्या वडिलांना काय करावं सुचत नव्हतं. त्या वडिलांनी त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गुच्चीलाही म्हणजे इथं असं कॉलरला धरलेलं होतं. परंतु काय करणार तेही बिचारे, कारण जे कोणी आलेले ते नराधम होते, ते हत्यारबंद होते, हातामध्ये तलवारी होत्या, पिस्तूल होती. आणि मंडळी तिची जी आई, तिचं तर पाक म्हणजे ती पूर्णपणे अशी कामामधून गेलेली होती की समोर त्या मुलीचं प्रेत जळालेलं, अर्धवट जळालेली आपली स्वतःची मुलगी, वया भावाला आलेली ती तरुण मुलगी, दहावीमध्ये शिकणारी मुलगी.
त्या आईच्या वेदना म्हणजे आता मी आता बोलतानाच पडत आहे, कारण त्या वेदना, त्या आईच्या वेदना, त्या वडिलांच्या वेदना मी शब्दामधून आता सांगू शकत नाही आहे. इतकी वाईट ती परिस्थिती होती, कशी असेल ती समजून तुम्हीच घ्या, ती परिस्थितीचा अंदाज तुम्हीच लावा. आणि अशा नंतर पोलिसांनी पंचनामा वगैरे केला आणि त्याच्यामधले दोन आरोपी हे पोलिसांनी पकडले. त्याच्यामधला अनुप प्रतापसिंह वर्मा आणि दुसरा जो आहे तो अशोक वाघ, या दोन नराधमांना पोलिसांनी ताब्यात घेतले. परंतु मेन जो मोरख्या होता की हरीश पटेल, या हरीश पटेलने ह्या मूर्खानं काय केलं बघा मंडळी. या सगळ्यामधून वाचण्यासाठी पोलिसांचा मार किंवा जी काही कायद्यानुसार होणारी शिक्षा आहे याच्यामधून वाचण्यासाठी त्या दृष्टीनं जी लोकल असते, ट्रेन असते, रेल्वे असते, तिच्या खाली उडी टाकली, तिच्या खाली त्या रेल्वेच्या पुढे उडी टाकून आत्महत्या करून टाकली. स्वतःचाही जीव गमावला त्या निष्पाप मुलीला. स्वतःचा जीव गमवायचा होता तर स्वतः गमवायचा, त्या निष्पाप मुलीला कशासाठी मारला असेल? आणि त्याच्यानंतर मंडळी हे जे दोन आरोपी सापडलेले होते, अनुप्रताप सिंह वर्मा आणि अशोक वाघ, या दोन्ही आरोपींना पोलिसांनी कायद्याच्या दावणीला बांधून टाकलं. परंतु त्या निष्पाप मुलीचा गेलेला जीव, तो जीव परत येणार नव्हता. आणि अशी प्रकरणं आजही आपल्या समाजामध्ये कितीतरी घडत आहेत. लव जिहाद सारखे प्रकार घडत आहेत, एकतर्फी प्रेमामधून अशा प्रकारचे घटना घडत आहेत. आणि ही जी घटना घडलेली आहे, आता मी हा प्रसंग सांगितला, हा घडलेला आहे 30 मार्च 1990, 30 ते 35 वर्ष पूर्ण झाली. आणि त्या मुलीच्या आयुष्यावरती किंवा त्या प्रसंगावरती निष्पाप नावाचा एक सिनेमाही प्रदर्शित झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या प्रसंगाचा आता उपयोग काय, याला झालं 30 ते 35 वर्ष झाली. परंतु मंडळी ह्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत ह्या आपण बदलू शकत नाही. ती जी निष्पाप मुलगी त्याच्यामध्ये गेली, तिचं जीवन संपलं, तिच्या त्या वेदना त्या आपण परत करू शकत नाही, तिचं जीवन तिला परत देऊ शकत नाही मंडळी. परंतु ही जी काही घटना घडून गेली याच्यामधून बोध घेऊन इथून पुढे अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आपण मात्र पर्याय काढू शकतो. ज्या काही शाळेमध्ये शिकणाऱ्या आपल्या माता भगिनी असतील, मुली असतील, एखाद्या शाळेमध्ये लेक्चरसाठी क्लाससाठी जाणाऱ्या शिक्षिका असतील, मॅडम असतील, यांनी याच्यामधून त्यांना काहीतरी अनुभव भेटावा की अशा प्रकारचे जे लांडगे आहेत, कोल्हे कुत्रे आहेत, हे टपून आहेत की कधी मी यांच्यावरती हल्ला करतोय किंवा कधी यांच्या अब्रूचे जे आहेत ते लचके तोडतोय. तर हा जो प्रकार घडलेला हा एकतर्फी प्रेम प्रकरणामधून घडलेला अशा पुढे अफवा आलेले आहेत. म्हणजे तो जो हरीश पटेल होता त्याचं या रिंकू पाटीलवरती, या मुलीवरती प्रेम होतं, परंतु हिचा त्याला पूर्णपणे नकार होता आणि याच्या रागामधून त्याच्या रागाचा पारा वाढत गेला आणि तो राग सहन करू शकला नाही. या रागामधून त्यानं त्या रिंकूला संपवलं.
आज आपल्या कितीतरी मुली आजही असुरक्षित आहेत, सुरक्षित नाही आहेत. अजूनही कितीतरी प्रकरणं घडत आहेत. तर मुलींनी पण याच्यामधून बोध घेतला पाहिजे की कितीतरी तुम्हाला आज सुद्धा कितीतरी मुलीला अशा प्रकारे एकतर्फी प्रेमामधून जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या येत आहेत. आणि असा प्रसंग जर एखाद्या मुलीवरती ओढवला तर तिनं पहिल्यांदा काय केलं पाहिजे याचंही ज्ञान तिनं या गोष्टीमधून घेतलं पाहिजे. आणि काही ना काही समाजामध्ये अशा प्रकारच्या घडणाऱ्या गोष्टींना आळा बसावा म्हणूनच हा प्रसंग, ही स्टोरी सांगायचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आणि अट्टहास आहे. अशा प्रकार जर काही प्रसंग एखाद्या मुलीवरती ओढवला असेल किंवा जीवे मारण्याची धमकी दिलेली असेल, एकतर्फी प्रेमामधून काहीतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला असेल, तर मी म्हणतो साध्या भाषेत उडत गेलं ते शिक्षण, उडत गेलं ते पेपर आणि सगळंच. स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे. हा जीव, हा प्राण परत येणार नाही. हे आयुष्य, हे जग, हे सुंदर हिरवगार जग, झाडं, वेली, पशु पक्षी सगळं काही परत बघायला भेटणार नाही मंडळी. म्हणून त्याही मुलींना सांगणं आहे की आता तुम्ही मोठमोठ्या शहरांमध्ये, आता गावाकडचा विषय वेगळा, गावाकडे जरी एकतर्फी प्रेमामधून काही मुलं छेडछाड करत असतील किंवा काय करत असतील, जाणकार व्यक्तींना त्या मुली सांगू शकतात, शिक्षकांना सांगू शकतात, त्या मुलांना पुढं बोलवून काहीतरी दोन कानपाडामध्ये शिक्षक देतात, हा विषय वेगळा. परंतु बाहेर शहरामध्ये, हॉस्टेलमध्ये अशा ठिकाणी मुली जातात आणि त्या ठिकाणी जी ही मुले असतात ते अगदी पूर्णपणे काममधून गेलेले आणि हे असतात मोठ्याले काहीतरी गुंड, गुन्हेगारी स्वरूपाची ही अशी असतात. आणि त्याच्यामुळे याच्यावरती पर्याय <clears throat> रितसरपणे आपल्या आईवडिलांना सांगितलं पाहिजे, रितसरपणे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दाखल केली पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्याला धोका आहे तोपर्यंत शिक्षण, पेपर, माझा क्लास आहे, माझा अमकं आहे, माझं तमकं आहे, हे पहिल्यांदा तुम्ही डोक्यामधून काढून टाका. जोपर्यंत तुम्ही सुरक्षित आहात तोपर्यंतच या गोष्टीचा विचार करा. तर धन्यवाद सगळ्यांना. आता तुमचा सगळ्यांचा निरोप घेतोय. नक्कीच याच्यामधून काहीतरी शिकावं याच हेतूनं हा एवढा माझा अट्टहास आहे, प्रयत्न आहे. मंडळी, तुम्ही लक्षामध्ये घ्या. नवीन कोणी असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.